राज्यभर त्याचं नाव झालं. त्या पवन करवर इथं या बनवत जिल्हा परिषद गटामध्ये उमेदवारी करत आहे आणि खरं तर पवन करवरला विजय करण्यासाठी सर्व गोरगरिबातील लोकांनी ठरवलेलं आहे. 18 पगड जातीतील 12 बलुतेदार, 18 अनुसूचित ओबीसी बांधव, दलित बांधव, आदिवासी बांधव, मुस्लिम बांधवांनी सर्वांनी ठरवलंय. कारण की गेल्या 2-3 वर्षापासून आपण बघतोय ओबीसीचं अस्तित्व संपत असताना ओबीसी आमचा DNA म्हणणारा पक्ष, ओबीसी आमचा DNA म्हणणारा सरकार, ओबीसीचं अस्तित्व संपत असताना ओबीसीचं आरक्षण, ओबीसीचं अस्तित्व वाचवण्यासाठी फक्त समोर कोण आहेत? आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. मी काय आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या पक्षांचा सदस्य सुद्धा नाही, परंतु गेल्या 2-3 वर्षापासून बाळासाहेबांचे जे ओबीसीवर उपकार आहेत ते कुठेतरी आपण फेडण्याचं काम आपण केलं पाहिजे. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ओबीसी सर्वांचे जे सर्वांसाठी बहुजनांसाठी बाबासाहेबांचे उपकार आपण फेडण्याचं काम ह्या मतदानरूपी निवडणूक प्रक्रियेतून केलं पाहिजे. आणि खरं तर ओबीसी बांधवांनी, दलित बांधवांनी, आदिवासी बांधवांनी, SC बांधव सर्वांनी आता आपलं कोण परकं कोण ठरलं पाहिजे. आणि जो माणूस आपल्यासाठी रात्रंदिवस लढतोय, जो माणूस आपल्यासाठी झगडतोय आणि राज्यामध्ये जिथं अन्याय होईल तिथं अन्यायाला वाचा फोडण्याचं काम करतोय, असे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या पक्षाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. ज्या माणूस ओबीसीचा लढा देणारा आमचा तरुण आहे, अगदी 30-32 वर्षाचा तरुण आहे, याच्यावर हल्ला झाला, याच्यावर जीवघेणा हल्ला झाला आणि हा तरुण ओबीसीसाठी आमच्यासोबत फिरत असताना जाणीवपूर्वक त्याला जीवे मरण्यापर्यंत अतिशय बेदमपणे मारण्यात आलं. ह्या तरुणाला सर्वांनी विजय करण्याची जबाबदारी ओबीसी बांधवांची ना, या तरुणाला विजय करण्याची जबाबदारी माझ्या SC बांधवांची, ST बांधवांची, ह्या तरुणाला विजय करण्याची जबाबदारी माझ्या मुस्लिम बांधवांची. आणि त्यामुळं आम्ही सर्वांना आवाहन करण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात राज्यभर फिरतोय, परंतु इथं जाणीवपूर्वक मी पवन करवरसाठी आणि आमच्या मंत्री सरांसाठी, आमच्या दुसऱ्या बाईसाठी इथं या प्रचार सभेसाठी आलो. आणि नक्कीच माझी सर्व ओबीसी बांधवांना कळकळीची विनंती, ओबीसी आमचा DNA म्हणणाऱ्या पक्षाचा तुम्ही आता विचार सोडून द्या. जो तुमची बाजू बोलतोय, जो तुमची बाजू राखण्यासाठी, तुमचं आरक्षण वाचवण्यासाठी, तुमच्या हक्क अबाधित ठेवण्यासाठी जो माणूस लढतोय, ह्या माणसाच्या पक्षाला, ह्या माणसाच्या उमेदवारांना आपण निवडून देण्याचं काम करावं, अशी माझी सर्व बांधवांना कळकळीची विनंती.
धनंजय मुंडेला मंत्रिपद मिळू शकते का?
धनंजय मुंडे यांना मंत्रिपद मिळालं पाहिजे आणि ती आमची मागणी आहे. आता ते देतील नाही देतील तो त्यांच्या ज्यांच्या त्यांच्या पक्षाचा विषय आहे, परंतु धनंजय मुंडे एक ओबीसीचं लढाऊ नेतृत्व आहे. गेल्या एक वर्षापासून त्यांच्यावर जाणीवपूर्वक जातीवादामुळे अन्याय केलेला आहे आणि त्यातूनच धनंजय मुंडेचा राजीनामाचा बळी गेलेला आहे. आणि येणाऱ्या काळात नक्कीच धनंजय मुंडे मंत्रिपद मिळेल आणि मंत्रिमंडळात गेलेले आपल्याला पाहायला मिळतील अशी आम्हाला आशा आहे. आणि नक्कीच बीडचे पालकमंत्री झाल्याची सुद्धा आम्हाला त्यांचे पालकमंत्री होण्याची सुद्धा आशा आहे.
अजित पवारांच्या विमान अपघातावरून संजय राऊत यांनी टीका केली आहे. विमानामध्ये 6 जण होते तर 5च मृतदेह आढळले, एक व्यक्ती कुठे गेला हे मी संसदेमध्ये मांडणार आहे असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे.
नक्कीच अजितदादा पवार हे जाण्यानं महाराष्ट्राला नुकसान झालंय. अजितदादा सकाळपासून नेता जातोय, परंतु त्या विमानापघात कसा झाला आणि खरं तर आम्हाला सुद्धा त्यामध्ये काही शंका आहे की अजितदादा पवारांचं जिथं विमानाचा स्फोट झाला तिथं सर्व गोष्टी जळून खाक झाल्यात, माणसं राहिले नाही, परंतु तिथं कागदांचे तुकडे कसे राहू शकतात तिथं? आणि तिथं 6 माणसं होते, त्यांच्याच आमदारांनी अमोल मिटकरींनी तिथं कुठेतरी शंका व्यक्त केली की त्या विमानात 6 माणसं सांगितले आणि तिथं 5च जणांचे मृतदेह सापडले आहेत. त्यामध्ये कुठेतरी शंका आहे आणि त्यामुळं नक्कीच अजितदादांना न्याय मिळाला पाहिजे. अजितदादाचा मृत्यू कसा झाला याची सखोल चौकशी झाली पाहिजे, कारण की या राज्यातील या देशातील विमानतळ अदानीकडे आहेत आणि अदानी कोणाचे मित्र आहेत, त्यामुळं याची सखोल चौकशी झाली पाहिजे. कारण की कोणाचा हात याच्यामध्ये प्रसारमाध्यमाला तर माहीतच असायला पाहिजे, कारण की अंदाज सगळ्यांना येतो. जे विमानतळ ज्यांच्या हातात आहे आणि ज्यांचे मित्र आहेत, ज्येष्ठ मित्र, त्या मित्रांचा सुद्धा याच्यात हात असू शकतो. कारण की याच्यातून कुठेतरी आपला काटा बाजूला स्वतः सारून आणि आपलं अस्तित्व निर्माण करण्यासाठी प्रत्येक गोष्टी राजकारणात इथं अतिशय अवघड झालं आहे. सख्या भावाला सुद्धा कोणी सोडत नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली असताना अजितदादा त्याप्रमाणे कुठेतरी हत्या झाल्याची आम्हाला शंका आहे.
संजय राऊत म्हणतात की अजितदादांकडे भाजपाच्या घोटाळ्याचे कागद होते, त्यावरून हे काहीतरी झालं असेल असं.
तो त्यांचा राजकीय विषय असेल, त्यांच्या हत्येमागं कोणी असेल, भाजप असो किंवा आदर कोणीही असो, त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि एखाद्या कुठल्याही नेता तयार व्हायला म्हणजे अनेक वर्षे लागतात, असा मोठा नेता तयार व्हायला त्यांची एक पिढी लागते आणि अशा नेत्या संपवायला काही वेळ लागत नाही. असे नेते जर संपत गेले तर बहुजनांचे नेते संपून जातील आणि येणाऱ्या काळात ओबीसी बहुजनांचं अस्तित्व संपलेलं पाहायला मिळेल आणि फुले शाहू आंबेडकर बोलणारे नेते राहणार नाही, त्यावेळेस महाराष्ट्राचं भलं होणार नाही. त्यामुळं त्याची चौकशी झाली पाहिजे.
अंजली दमानिया म्हणतात की सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल एका पायावर भाजपमध्ये जाण्यासाठी तयार आहेत.
अंजली दमानिया यांना कोणीतरी सुपारी दिली असेल, त्या फक्त सुपारी आणि कुठेतरी पाकिट मिळाल्याच्या नंतरच बोलतायत आणि ओबीसी नेत्यांना वारंवार टार्गेट करण्याचं काम करतायत. मग त्यामध्ये छगन भुजबळ साहेब असतील, धनंजय मुंडे असतील, तटकरे असतील, आणखी ओबीसींचा कोणी असेल तर तिथं जाणीवपूर्वक दमानिया नाक खुपसण्याचं काम करतात. त्यांचं काम त्यांनी करावं, विनाकारण दुसऱ्याच याच्यात नाक खुपसण्याचं काम आपण करू नये. तो त्यांच्या त्यांच्या पक्षाचा विषय, आपण त्याच्यात बोललेलं योग्य नाही.
इथं माजी खासदाराचे चिरंजीव यांच्या विरोधात आहेत. त्यांनीच गावाचा रस्ता सुद्धा केला नाही असे आरोप होतात. काय सांगाल त्याच्या?
हे बघा, सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्मणाऱ्याला कुठला विकास, गोरगरिबांच्या समस्या, शेतकऱ्यांच्या समस्या, कामगाराच्या समस्या काय कळणार आहे? त्याच्यासाठी लोकांना माझी इतिहास भाषणातूनच सांगितलं आहे की गोरगरिबाच्या लोकांना प्रतिनिधित्व करा आणि तुमचे प्रश्न सोडायचे असतील तर नक्कीच पवनसारखा असेल, ह्या सर्वांसारखे तरुण लोक आणि गोरगरिबांची जाण असणारे, गोरगरिबाच्या झोपडीत बसणाऱ्या लोकांना निवडून देण्याचं काम करावं. नाहीतर कोटीच्या गाडीत येऊन बसणारा त्याला इथं खड्डे काय आहेत, त्याच्या गाडीचं, कोटीच्या गाडीचं सस्पेन्शन खूप नंबर एक असतं, त्यामुळे त्याला खड्ड्यातून आदळलेली कळत नाही. रिक्षात फिरणारा, मोटरसायकलवर फिरणारा नगर जिल्हा परिषद सदस्य करा, पंचायत समिती सदस्य करा, नक्कीच ह्या भागाचा विकास होईल. आणि आदरणीय बाळासाहेबांच्या पक्षाला न्याय दिला तर नक्कीच आम्ही विकास करण्यासाठी आम्ही स्वतः
काय सांगाल शेवटी ओबीसीच्या मतदारांना काय सांगाल?
माझी ओबीसी बांधवांना कळकळीची विनंती आहे की आपण ज्या बाबासाहेबांच्या नातवानं, ज्या बाबासाहेबांनी 340व्या कलमातून आपल्याला आरक्षण दिलं आणि ते वाचवण्यासाठी आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर गेल्या 2-3 वर्षापासून आपल्यासाठी झगडताय, मग त्यांच्या पक्षाला आपण एक संधी देऊन पाहायला काय अडचण आहे? अनेक वर्षापासून अनेक संधी आपण वेगवेगळ्या पक्षाला देऊन पाहिल्या, परंतु ओबीसी असेल, आदिवासी असेल, दलित असेल, मुस्लिम असेल, यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम सर्वांनीच केलं आहे. त्यामुळं आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीला माझी विनंती म्हणून सांगतो की या वंचित बहुजन आघाडीला फक्त एक संधी देऊन बघा, तुम्हाला नक्कीच त्याचा रिझल्ट मिळेल आणि सामान्य लोकांना न्याय मिळण्याचं काम होईल.